हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना vlog वगैरे प्रँक वगैरे काय नाही आहे. एक ना कमेंट आली आहे, त्याच्यावरती ना मला रिप्लाय द्यायचा आहे. असं नाही की मी त्या कमेंटला घाबरली आहे किंवा मला काय वाईट वगैरे वाटतंय. अद्विकविषयी कमेंट आली आहे ना, त्याच्यामुळे मी बोलायला आली आहे. नाहीतर मी ना अशा किती कमेंट आल्यात आणि किती गेल्यात मी कोणाकडे लक्ष देत नाही, कारण मला माहिती आहे यूट्यूबवरती यायचं म्हटलं की कमेंट या येणारच आणि कमेंटला रिप्लाय देणं हे माझं कामच आहे. नॉर्मल असा रिप्लाय तर मी देतेच, पण हा व्हिडिओ ना खास मी अद्विकला कमेंट आली आहे ना त्याच्यासाठी व्हिडिओ बनवते, नाहीतर मी कोणाकडे लक्ष देत नाही. कारण मला माहिती आहे यूट्यूबवरती यायचं म्हटलं की कमेंट ही नक्की येणारच आहे आणि चांगल्या लोकांपेक्षा वाईट लोकांची जास्त कमेंट येणार आहे आणि त्याच लोकांना ना चांगल्या गोष्टी दिसत नाहीत आणि वाईट गोष्टी बोलायला ना खूप आवडतं. असे काही लोकं असतात जळके लोकं, तर त्यांच्यासाठीच हा खास करून व्हिडिओ आहे. तर चांगले कमेंट करणाऱ्यांसाठी काय नाही आहे, चांगले कमेंट आल्यानंतर कितीही काही केलं तरी पण वाटतं की वाव आपण काहीतरी चांगलं काम करतोय असं. पण वाईट कमेंट केली ना मला तेवढं पुरतं वाईट वाटतं, पण यांना मी कमेंट दाखवते, ती कुठलीही कमेंट असू द्या यांना दाखवते. यांनी मला स्पष्ट सांगतात की या कमेंट येणार, यांच्याकडे इग्नोर करायचं, कारण लोक ना चांगल्या लोकांपेक्षा ना जळणारे लोक ना जास्त असतात, असं तर यांचं मला सांगणं आहे. मग त्या दिवशी पण ती कमेंट सांगितली, यांनी म्हटले एवढीशा कमेंटनी तू खचून गेली, अजून तर पुढे तर भरपूर कमेंट येणार आहे, मग काय करणार. खचून वगैरे काय गेले नाही आहे मी, फक्त अद्विकला वाईट बोललं गेलं आहे त्याच्यामुळे मी तुम्ही मला बोला काय बोलायचं आहे, मी तुम्हाला एक शब्दाने काय बोलणार नाही, कारण मला फरक पडत नाही. मी असल्या ले असल्या लोकांना ना लाताने उडवत चलते, मला काय फरक पडत नाही वाईट कमेंट करणाऱ्यांसाठी. माझं उत्तर आहे. तर अद्विकला त्या दिवशी कमेंट आली होती की तुझे म्हणजे अगोदर मला केली होती की तुझे व्हिडिओ मला अजिबात आवडत नाहीत, तू पण मला आवडत नाही आणि कोण तो तुझा मुलगा Advik, तो तर मला अजिबात आवडत नाही, अशी म्हटली होती. मी काय म्हणते असल्या लोकांसाठी ना, माझा मुलगा आहे तो मला आवडतो, माझ्या घरच्यांना आवडतो. मी माझ्या मोबाईलमधून माझं नेट घालून किंवा माझ्या घरच्यांच्या परमिशननी मी ना हा व्हिडिओ टाकते किंवा मी youtube चालू केले सगळे माझ्या घर घरच्यांची परमिशन, मेन म्हणजे माझा नवरा, सगळ्यांच्या परमिशनने मी व्हिडिओ टाकते. मला आवडतं, माझ्या मुलाला व्हिडिओमध्ये घ्यायला आवडतं किंवा माझ्या नवऱ्यालाही घ्यायला आवडतं. माझी फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली, मी प्रत्येकाला घेणार. तुला जर माझे घरचे आवडत नसतील, मी क्लिअर करते की तू माझे व्हिडिओ बघणं बंद कर, मी काय तुला जबरदस्ती केलेली नाही आहे की व्हिडिओ बघ म्हणून किंवा तुझं नेट माझ्या व्हिडिओसाठी घालव म्हणून, तू बघू नको. आणि वाईट कमेंट करण्याचा तर प्रश्नच नाही आहे. वाईट कमेंट केली त्या दिवशीच मी यांना किंवा माझ्या घरच्यांना सांगितलं, तेव्हाच माझ्या घरच्यांनी त्या बाईला रिप्लाय दिलेला आहे. मी पण दिलेला आहे, मला काय सहन झालं नाही, मी पण तिला रिप्लाय दिलेला आहे. आणि माझ्या घरच्यांनी, माझ्या नवऱ्यानी, म्हणजे फॅमिलीमध्ये जेवढे आहेत तेवढ्यांनी रिप्लाय दिलेला आहे, त्याच्यामुळे मला काय फरक पडत नाही.
एवढंच माझं सांगणं आहे. आणि मला एकच प्रश्न पडत होतं की बाईच बाईच्या जीवावर उठलेली असते. मी फक्त आत्तापर्यंत ना ऐकत आलेली आहे, फक्त ऐकत आलेली आहे. आज प्रत्यक्षात बघतीये मी, स्वतःच्या लाईफमध्ये अनुभवतीये. सगळ्यात पहिली मला वाईट कमेंट आलेली तेव्हा मला खूप वाईट वाटत होतं की असं वाटत होतं व्हिडिओ बंद करावे, हे करावं, ते करावं. पण सपोर्ट जो असतो ना मागे तो स्ट्रॉंग पाहिजे. सपोर्ट जर स्ट्रॉंग असेल ना तर सगळं लाईफमध्ये ना एकदम मस्त होतं. आणि तोच सपोर्ट ना माझा नवरा आहे, प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट करतो. म्हणजे कुठली गोष्ट जमत नसेल किंवा काय नसेल तरी पण त्यांनी ना मला कुठल्याही गोष्टीत मदत करतात, हेल्प करतात. त्याच्यामुळे ना खचून जायचं तर माझा काय प्रश्नच नाही आहे. फक्त एवढंच की माझ्या लेकरावर जे बोट दाखवणार मी त्याचं बोट तोडून हातात देणार. स्पष्ट सांगायचं गेलं तर मला ना लेकराबद्दल बोललेलं सहन होत नाही. तो काय तुझ्या घरचं येऊन खात नाही किंवा काय नाही, कोण आहे काय माहिती, माझ्यापेक्षा मोठी आहे का लहान आहे, ती ना माझ्या लेकराला रिस्पेक्ट देत नाही ना किंवा माझ्या लेकराला चांगलं बोलत नाही, मी तिला चांगलं बोलणार नाही. माझ्या लेकरं माझं लेकरू काय तिच्या घरचं जाऊन खात नाही किंवा तिच्या घरी जाऊन राहत नाही. मला सांभाळायचं आहे किंवा मला व्हिडिओ काढायचे आहेत त्याचे. त्याच्यामुळे ना माझ्या लेकराला बोलायचा ना तुमचा काहीच अधिकार नाही आहे. व्हिडिओ मी बनवते, तुम्हाला काय चुकी वाटत असेल तर माझे दाखवायची. चुकी तर मी काय करतच नाही, मला मी क्लिअर सांगते, कुठली वाईट गोष्ट करत नाही. कारण करत असते ना तर मला प्रत्येक गोष्ट माझ्या नवऱ्याने दाखवून दिली असती की तू हे वाईट, तुझ्याकडून हे वाईट होते. नाही, मी कुठली वाईट गोष्ट करत नाही, चांगलीच गोष्ट करते. तुला जर बघू वाटत नसेल तर मी तुला क्लिअर सांगते की तू माझे व्हिडिओ बघू नको, पण माझ्या लेकराला बोलायचा तुला काहीच अधिकार नाही आहे. कसलं का असं ना ते माझं लेकरू, कुठली आई असू दे जगातली, तिला म्हणू दे की तुझं लेकरू असं आहे, तिला रागच येणार. कारण कुठल्याही आईला, बापाला किंवा घरच्यांना कुठलंही आपलं आपलं लेकरू ना किती पण केलं तरी ना जवळचं असतं किंवा खूप जीव असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं ना मी एवढंच सांगते की तुला आवडत नाही माझं लेकरू, माझं लेकरू आवडत नाही, तू माझे व्हिडिओज बघू नको. ते सगळे व्हिडिओ वगैरे ते सगळं माझ्या लेकरासाठी आहे. कारण तू माझ्या चॅनलवरती जर बघितला असशील तर सगळ्यात पहिले व्हिडिओ ना अद्विकचेच आहेत चालू केलेले. त्याच्यापासून मी त्याच्या आठवणी जमा करायचा प्रयत्न केलेला आहे यूट्यूबमध्ये. काय तुझ्यासाठी, तुला बघण्यासाठी किंवा काय नाही, मी youtube नॉर्मल चालू केलं होतं की माझ्या लेकराच्या त्याच्यामध्ये आठवणी राहाव्यात, की त्याचे लहानपणीपासूनचे जन्मल्यापासूनचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये मोठे मोठे तीन चार मिनिटाचे. का तर मला त्याच्या आठवणी जमा करायच्या होत्या यूट्यूबमध्ये. youtube असं एक हे आहे, प्लॅटफॉर्म आहे की कधीच त्याच्यातून ना डिलीट वगैरे होत नाही. आता गॅलरी माझी किती झाली तरी आत्ता सध्या ना स्टोरेज फुल आहे गॅलरीचं, त्याच्यामुळे मी गॅलरीमध्ये वगैरे काय म्हणजे जास्त व्हिडिओ तर आहेत, व्हिडिओ कोण डिलीट करत नाही, पण यू गॅलरीतनं समजा चुकून डिलीट झालं तर यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे सगळं राहतं. त्याच्यामुळे मी ना काय म्हणतात अपलोड करते सगळी माझी लाईफस्टाईल. आत्ता सध्या मी व्लॉगिंग वगैरे प्रँक वगैरे सगळं करायला लागले, पण Advik च्या आठवणीपासून मी youtube चालू केलं होतं की हा माझ्या लेकराच्या आठवणी राहतील. इंस्टाग्राम वगैरे तेव्हा काय माझ्या लक्षात आलं नव्हतं. यूट्यूबपासूनच मी चालू केलं होतं की माझ्या लेकराचे प्रत्येक आपण क्षण ना जपून ठेवू शकत नाही. कितीही केलं तरी ना तो आता लेकरू आहे, ते मोठं होत राहणार, त्याचे प्रत्येक क्षण ना जपून ठेवता येतच नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं की चला यूट्यूबवरती त्याच्या आठवणी जमा करता येतात. त्याच्या व्हिडिओपासून मी स्टार्ट केलं होतं. नंतर नंतर त्याच्या व्हिडिओला पण थोडासा चांगला रिस्पॉन्स यायला लागला किंवा मी यूट्यूबवरती बघत होते की व्लॉगिंगला चांगला रिस्पॉन्स येतो. त्याच्यामुळे मग घरच्यांच्या परमिशनने, असं नाही की एकटी किंवा असं तसं, नवऱ्याची मेन म्हणजे नवऱ्याची परमिशन, घरच्यांच्या परमिशननी नवऱ्याच्या परमिशननी मी व्हिडिओ बनवायला चालू केलं. बनव बोलले सगळ्याला, माझ्या घरात ऑल सगळ्याला माहिती आहे की मी व्हिडिओ बनवते आणि मला वाटत नाही मी काय वाईट करते. त्याच्यामुळे वाईट कमेंट करणाऱ्यांसाठी ना मी एकच सांगते, तुम्हाला जर बघू वाटत नसेल ना, तुमच्या एका व्ह्यूने मी काय मोठी होणार नाही आहे. तुम्हाला बघू वाटत नसेल तुम्ही बिंदास not interested म्हणून ऑप्शन असतं ते करायचं, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाही. पण वाईट कमेंट करण्याच्या अगोदर ना दहा वेळा विचार करा, कारण रिप्लाय द्यायला मी येणारच आहे. मला बोललेलं मला काय फरक पडत नाही, मी तुम्हाला आत्ता पण सांगते, कारण माझ्या लेकराला बोलायत नाही किंवा तुम्हाला वाईट बोलत नाही किंवा तुमच्या घरी येऊन खात पित नाही. हीच पहिलीच कमेंट आहे ही की आद्विकवरती वाईट आली आहे, नाहीतर खूप छान कमेंट करतात, खूप म्हणजे खूप छान कमेंट आलेले आहेत मला Advik किंवा माझ्याविषयी किंवा माझ्या फॅमिलीविषयी. मला कोणीच कधी वाईट बोलत नाही. पण ही कशी पहिलीच कमेंट आहे, याला रिप्लाय देणं गरजेचंच होतं, कारण रिप्लाय जर दिला नसता ना तर हा घाबरली असं झालं तसं झालं म्हणून डबल कमेंट करायला ना मोकळेच झाले. त्याच्यामुळे ना मी काय घाबरली वगैरे नाही. मला माहीत होतं यूट्यूबवरती यायचं म्हटलं की वाईट चांगल्या लोकांपेक्षा वाईट लोकांना जास्त तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळे ना बोलताना थोडासा विचार करायचा आणि मगच बोलायचं. त्या कमेंटचा स्क्रीनशॉट पण आहे माझ्याकडे, मी स्क्रीनशॉट काढून ठेवले, कारण तिने चुकून जर कमेंट, कारण घरच्यांनी माझा रिप्लाय दिलेला आहे, तिने जर चुकून कमेंट वगैरे डिलीट केली तर त्याच्यामुळे मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे. पण नाही टाकू शकत मी, कारण एखाद्या स्त्रीचं काय म्हणतात आयुष्य वगैरे कशाला खराब करायचं. आणि मला वाटतं ती फेक I डीच असेल शंभर टक्के, कारण ती I D आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला पण नाही सापडली, मग ती फेकच असणार आहे शंभर टक्के. तर जाऊ द्या म्हटलं, कशाला तिने आपल्याला बोललं म्हणून आपण तसं करणं भागच आहे का. त्याच्यामुळे काय तिची मी कमेंट वगैरे किंवा नाव वगैरे काय टाकणार नाही आहे मी. फक्त एवढंच सांगण्याचा उद्देश आहे की ती असू किंवा कोणी असू, कमेंट करायच्या अगोदर ना थोडासा विचार करून करत जावा. समोरचं माणूस ना वाईट वाटतं किंवा काय वाटतं हा विचार करून कमेंट करत जावा. नाहीतर मला बोलणाऱ्यांना मला काय फरक पडत नाही, कारण मला ना कमेंटची सवय झालेली आहे. वाईट तर नाही जास्त मला कमेंट येत शक्यतो, पण एखादी आली ना तरी पण मी मनावर धरत नाही, कारण वाईट बोलणारे ना कधी पण मागे पाय खेचतात हे माहितीच आहे मला, मी अनुभवले माझ्या आयुष्यात, त्याच्यामुळे मी सांगते.
तर आज काय प्रँक वगैरे नव्हता, मला वाटतं उद्या किंवा परवा प्रँकचा व्हिडिओ येईल. खूप खतरनाक प्रँक करणार आहे मी माझ्या घरच्यांवरती. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ, कसा वाटला म्हणजे काय ते कशा वाट कसा वाटण्यासारखा नाही आहेच तो, फक्त एक रिप्लाय होता, कमेंट करणाऱ्यांसाठी एक रिप्लाय होता. तर चला, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, माझी लाईफस्टाईल तुम्हाला सगळी बघायला मिळेल. तर चला भेटूया अशाच एका नवीन प्रँकमध्ये, कारण मी आता पुढचा व्हिडिओ ना प्रँकचाच घेऊन येणार आहे, कारण भरपूर दिवस माझ्या डोक्यात चाललं आहे प्रँक करायचा प्रँक करायचा. कोणा नाही, घरच्यावरतीच करते मी. यांच्यावरती प्रँक करायचं म्हणलं ना मला प्लॅनिंग वगैरे यांच्यासोबत करावी लागती, मग तो प्रँक यांच्यावरती करणं शक्यच होत नाही प्रत्येकच प्रँक, कारण यांच्यासोबत करायचं म्हटलं ना प्लॅनिंग कोणासोबत करायची असा प्रश्न पडतो, आणि त्याच्यामुळे प्लॅनिंग वगैरे यांच्यासोबत करते आणि प्रँक घरच्यांवरती करते. आता तो किती सक्सेस होतो किती नाही ते काय माहिती नाही, पण बघूया. तर चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. आणि कमेंट वाईट कमेंट करणाऱ्यांनो थोडासा वाईट कमेंट करणाऱ्यांनो नाही, माझ्या मुलाला वाईट कमेंट करणाऱ्यांनो थोडासा विचार करून बोला, कळलं का? कारण ती पण मला कमेंट करणारी ना बाईच होती, आणि तिचं लग्न झाले नाही झाले किंवा तिचं लग्न झालंच असेल तर तिला मुलगा असेल मुलगी असेल काय असेल, तिने विचार करून बोलावं की आपल्या जर लेकराला कोणी काय बोललं तर आपल्याला सहन होईल का, आणि जर लग्न नसन झालं तर आपल्या आई वडिलांना कोण काय बोललं तर आपल्याला सहन होईल का. त्याच्यामुळे ना आपले नातेवाईक आपल्या डोळ्यासमोर डोळ्यासमोर धरून दुसऱ्याला बोलायचा विचार करायचा, कारण ज्याचे त्याला नातेवाईक लेकरू प्यारच असतं, कितीही केलं तरी पण. कमेंट करताना ना थोडासा विचार करा. तर चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.